म्हणजे अगदी आता मतदानाच्या वेळ आली आहे किंवा उद्या मतदान वगैरे सगळंच, उद्या परवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही घडतील याच्यामध्ये अर्थात वेगवेगळे गणितं प्रत्येक मतदारसंघाचे आहेत. पण बरेच जण विचारत आहे मला की छत्रपती संभाजीनगरमध्ये जी काही पश्चिमची जागा आहे, पश्चिमच्या जागेत वेगळं गणित दिसतं यावेळेस, नेमकं काय होऊ शकतं किंवा याच्या पाठीमागची काय काय <clears throat> धोरणं, काय काय गोष्टी असू शकतात. अर्थात मी सांगितलं, पण मला असं वाटतं की मला जे या मतदारसंघाविषयी माझं जे मत आहे ते हे सांगितलं पाहिजे व्हिडिओच्या माध्यमातून. तर इथलं समीकरण जर पाहिलं, अर्थात पश्चिमच्या आता सगळ्या आकडेवारीत मी सध्या काही जात नाही, पण आकडेवारींच्या हिशोबाने जर अर्थ पाहिलं तर राजू शिंदे हे प्रबळ जे काही विरोधक ज्याला म्हणावं किंवा जे काही प्रतिस्पर्धी जसा असावा त्याला साजेशी आहेत, याबद्दल काही शंकाच नाही. कारण याचं आपण 2019मध्ये हे उदाहरण पाहिलं, तेव्हाची संख्या त्यांची जी काही होती म्हणजे पाठीमागे काहीही नसताना त्यांनी घेतलेली मतं ही थोडीशी धक्का करणारी होती. अर्थात आता ठाकरे गटाचे ते उमेदवार आहेत, ठाकरे गटाची शक्ती किंवा ठाकरे ब्रँड जे काय म्हणता येते की माझ्या पाठीमागे ठाकरे ब्रँड आहे. आता हा ठाकरे ब्रँड काय काय समीकरणं बदलू शकतो ते महाराष्ट्रभराच्या एकूण आढावा घेत असताना किंवा आपण जे काय लाईव्हच्या माध्यमातून एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये आपण सांगितलं होतं की कोणत्या मतदारसंघात किंवा कोणत्या विभागात कशा जागा येतील वगैरे. ते जर पाहिलं तर महाविकास आघाडीची सध्याची ताकद आहे ती आपण नाकारू शकत नाही. अर्थात शेवटच्या 2 दिवसात काय समीकरणं बदलतील याच्यावरही गणित असणार आहे. पण पश्चिमचा जेव्हा आपण विचार करतो, <clears throat> छत्रपती संभाजीनगर पश्चिमचा विचार केल्यानंतर राखीव सीट आहे इथं, SCचं समीकरण थोडंसं निर्णायक ठरतं. SCचा समाज मोठ्या प्रमाणात किंवा एक महत्त्वाचा फॅक्टर इथं आहे, त्यामुळे कुठे ना कुठे राखीव जागेचं गणित समजून घेत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणताही आमदार, म्हणजे एक गोष्ट अशी असते की कोणताही आमदार असेल किंवा कोणताही लोकप्रतिनिधी असेल, तो 5 वर्ष जर असेल तर अर्थात निवडणूक होण्या अगोदर तो जो आश्वासन देतो ते सगळेच आश्वासनं तो पूर्ण करू शकत नाही. आणि ज्याचे आश्वासन पूर्ण झालेलं नाही, म्हणजे ज्या जनतेचं आश्वासन नेत्याकडून पूर्ण झालेलं नाही, ती ती जनता, जनतेतला जो तो तो समाज घटक हा त्या प्रतिनिधीवर नाराज असतो. आता हीच जर 5 वर्षाजागी 10 वर्ष, 15 वर्ष अशी जर संख्या वाढत गेली तर नाराजीची जी काही प्रतिक्रिया आहे तीही वाढत जाते आणि संख्या वाढत जाते. आता संजय शिरसाठ यांच्याकडे एकूण जर आपण पाहिलं तर ते जे बऱ्याच वर्षांपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना साहजिकच त्यांच्याबद्दलची एक नकारात्मक भावना लोकांच्या मनात आहे. लोकांना बदल पाहिजे, म्हणजे 1-2 टर्म लोकं ठीक आहे, पण मग त्याच्यानंतर थोडंसं लोकं कंटाळा करायला लागतात. अर्थात त्याला अपवादही आहेत, पण आता तो अपवाद पश्चिममध्ये पाहायला मिळू शकतो का? याच्यामध्ये जर आपण पाहिलं, राजू शिंदे प्रबळ दावेदार आहे.
दावेदार म्हणजे प्रतिस्पर्धी आहे. जर आपण थोडंसं जातीय समीकरण लक्षात घेतलं तर जातीय समीकरणात एक म्हणजे संजय शिरसाटच असे बोलले होते की आघाडी असेल आणि MIM असेल यांचं साटलोटं आहे, अशा प्रकारचं ते काही वक्तव्य होतं, म्हणजे असं म्हणण्यास त्यांचा रोख होता. याचा अर्थ काय, म्हणजे इम्तियाज जलील ज्या मतदारसंघातून उभे आहे तिथं आघाडीची पावर कमी पडते असं दिसून येतं आहे आणि मुळात ती पडते का पाडली जाते हा वेगळा विषय. तर दुसरीकडे जेव्हा आपण पश्चिमचा विचार करतो, पश्चिममध्ये MIMची सगळी ताकद ही आघाडीच्या पाठीमागे लागलेली आहे. म्हणजे पूर्वमधून सावेंना पाडायचं, पश्चिममधून संजय शिरसाट यांना पाडायचं, अशी व्यूहरचना आखून MIM असेल, दलित समाज असेल, मराठा फॅक्टर असेल आणि जो काही महाविकास आघाडीचा कोर मतदार आहे तो असेल, हे सगळे फॅक्टर एकत्र करून वेगळं समीकरण सेट करण्याचा प्रयत्न पक्षश्रेष्ठींनी आघाडीच्या केलेला असावा आणि तशीच धोरणं आपल्याला इथं पाहायला मिळतात. अर्थात इथं राजू शिंदे यांची मोठी सध्या हवा चालू आहे. राजू शिंदे यांचं सगळं पश्चिममध्ये स्थानिक पातळीवरही, शहरी भागातही आणि ग्रामीण भागातही, म्हणजे कदाचित अशी कोणाच्या मनातही वाटलं नसेल की ग्रामीण भागातही राजू शिंदे यांना चांगला पाठिंबा मिळू शकेल का, याबद्दल जी काही एक साशंकता होती, शंका होती, तर तीही कमी प्रमाणात पाहायला मिळते. म्हणजे ग्रामीण भागात राजू शिंदे यांची ओळख किती आहे हा वेगळा विषय, पण त्यांच्या पाठीमागे ठाकरे आहेत, त्यांचं चिन्ह मशाल आहे, ही गोष्ट लोकांनी लक्षात घेतली आहे आणि तीच गोष्ट लोकांना सकारात्मकरित्या त्यांच्याकडे आणणारी ठरते आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णायक फॅक्टर एक असणार आहे. इथून जे काही रमेश गायकवाड हे उभे आहेत, त्यांचे मोठं वर्चस्व आहे, वलय आहे. त्यांची इच्छा होती आघाडीकडून लढण्याची, अर्थात ते सगळं समीकरण जुळून आलं नाही. राजू शिंदे यांनी पक्षात प्रवेश केल्यानंतर अर्थातच त्याला काही अर्थ उरला नाही आणि मग त्यांना तिकीट मिळालं नाही, पण ते उभे राहिलेत. त्यांची मोठी पकड दलित समाज बांधवावर आहे. एक वेगळं, फक्त दलितच नाही, म्हणजे चांगली त्यांची पकड आहे. खेडेगावात किंवा ग्रामपंचायतीमध्येही त्यांनी आपली ताकद दाखवून दिली होती, जिल्हा परिषदेवर काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर ते किती मतं घेतील किंवा या दोघांच्या भांडणात तिसरा येईल का अशी शक्यताही कोणी वर्तवली जाते. पण मला माझ्या सध्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर <clears throat> यामध्ये दोन फॅक्टर आहेत. एक फॅक्टर असा की कदाचित जे शिरसाट यांची जी काही मतं आहेत, जे शिरसाट यांना अगोदर पडत होती, पण आता त्यांना बदल पाहिजे. विशेष करून पश्चिमचा जो काही ग्रामीण भाग आहे, तो एक दुसरा पट्टा आहे जिथं ह्या दोघांचे मतदार आतापर्यंत एक होते, किंवा असे म्हणू शकतो आपण की जे शिरसाट यांचे मतदार होते ते आता कंटाळून गायकवाड यांच्याकडे येऊ शकतात. म्हणजेच ती मतं कोणाची जाणार, ती मतं ही संजय शिरसाट यांची जाणार आणि सरळ सरळ फायदा राजू शिंदेंना होणार.
आता याच्यामध्ये दुसरा एक अँगल आपल्याला लक्षात घ्यावे लागेल की जे मतांचं विभाजन होणार आहे, मतांच्या विभाजनामध्ये जो फटका बसतो तो अर्थात बरेच जण म्हणताय की राजू शिंदे यांना मोठा फटका बसू शकतो. अर्थात तीही शक्यता नाकारल्या जात नाही, पण सध्याच्या स्थितीहून किंवा एकंदरीत समीकरणाहून जर पाहिलं, कारण दलित मतांचं, मुस्लिम मतांचं, मराठा मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी म्हणजे ऑलरेडीच महायुतीने मुस्लिम समाजाबद्दलची वक्तव्य करून मतांचं ध्रुवीकरण एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या ताटात नेऊन ठेवलं आहे. त्याच्यामध्ये दलित समाजाची जी काही ध्येय धोरणं सगळी काही गोष्ट जर पाहिली तर एक वंचितकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन होता. 19ला तो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला, पण त्यामध्ये त्या पक्षाला सक्सेस भेटला आणि त्यामुळे एक थोडासा दृष्टिकोन बदलला आहे. म्हणजे इतक्या डिटेल्समध्ये मला जायचं नाही आहे, पण आता या समीकरणात मराठा असेल म्हणजे जरांगे फॅक्टरी इथं महत्त्वाचा ठरतो. राजू शिंदे यांचे स्वतःचे एक पारंपरिक कट्टर मतदार आहेत, चाहते आहेत. त्याच्यानंतर ठाकरे ब्रँड आहे, महाविकास आघाडीचं बदलतं स्वरूप पाहिलं, महाविकास आघाडीची क्रेज पाहिली, ते एक वेगळे मतदार आहे. ग्रामीण भागामध्ये जे काही गद्दार आणि निष्ठावंत हा जो प्रचार चालू आहे त्यामध्ये निष्ठावंत किंवा गद्दार या सगळ्या समीकरणात स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना मोजल्यापेक्षा ते राज्य पातळीवरच्या नेत्यांना हे करताय, पसंती देत आहे. म्हणजे त्यामध्येही शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचं सहानुभूती आहे. या सगळ्यांचा जर अभ्यास केला, जातीय समीकरणं पाहिली, धार्मिक रंग पाहिले किंवा मग जे काही समीकरण आकडेवारी इथली पाहिली, 2019च्या आकड्याची तुलना, 2014च्या आकड्याची तुलना, सध्या जलीलचं तिथं इनपुट, ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर या स्थितीला तरी मला वैयक्तिकरित्या तिथून राजू शिंदे प्रबळ वाटत आहे आणि राजू शिंदे हे निवडून येऊ शकतात असं वाटतंय. अर्थात आता शेवटच्या 2 दिवसात काय होईल यावर समीकरण असेल, पण तरीही राजू शिंदे यांचे चान्सेस बऱ्यापैकी वाटत आहे.